नमस्कार. बऱ्याच वेळेला जे रुग्ण आमच्याकडे येतात त्यांची एक तक्रार असते की माझ्या शरीरामध्ये बी ट्वेल्व कमी आहे आणि बी ट्वेल्व कमी आहे, मी व्हेजिटेरियन आहे, मला नॉनव्हेज खायचं नाही आहे, मी नॉनव्हेज खात नाही, तर मला व्हेजिटेरियन असा कुठला आहार आहे का की जेणेकरून माझं बी ट्वेल्व जे कमी आहे ते भरून निघेल आहारातनं. सप्लिमेंट्स बाजारामध्ये मिळतात, बी ट्वेल्वच्या गोळ्या मिळतात, पण डे टू डे लाईफमध्ये तुमची बी ट्वेल्वची कमतरता कशी पद्धतीने तुम्ही पूर्ण करू शकाल ह्या संदर्भात काय काय तुम्हाला शाकाहारी लोकांना खाता येईल ह्या संदर्भातला आजचा माझा व्हिडिओ आहे. मी आहे डॉक्टर राजोपाध्ये, आपण पाहतात शाकल्य कट्टा. प्रथमतः आपण हे बी ट्वेल्व ह्याची कार्य काय आहेत, नक्की हे काय करतं, कशाकरता बी ट्वेल्वची आवश्यकता आहे, तर त्याचं पहिलं कारण आहे बी ट्वेल्वच्या आवश्यकतेचं ते म्हणजे शरीरामधील रक्तवर्णीय रक्तपेशी, ज्याला आर बी सीज असं म्हणतात, हे आर बी सी फॉर्मेशन करणं, तयार करणं आणि त्याचं डिव्हायडेशन करणं, मल्टिप्लिकेशन करणं <clears throat> हे बी ट्वेल्वचं काम आहे. त्यामुळं रक्तवाढीसाठी बी ट्वेल्वचा अतिशय चांगला उपयोग ह्याच्यामध्ये आहे. त्याचबरोबर मज्जासंस्था जी आहे, नर्वस सिस्टीम ज्याला म्हणतो, नर्वस सिस्टीमचं काम तुमचं जर व्यवस्थित व्हायचं असेल तर तुम्हाला बी ट्वेल्व हे अतिशय आवश्यक आहे. त्याचबरोबर डी एन ए सिंथेसिस जे आहे, आपल्या शरीरामध्ये सिंथेसिस रोज चालू असतं डी एन एचं, तर ते सिंथेसिस होण्यासाठी सुद्धा बी ट्वेल्वची अतिशय आवश्यकता आहे. आणि संपूर्ण शरीरामध्ये तुम्हाला ऊर्जा चांगली मिळावी, एनर्जी चांगली मिळावी, तुमची एनर्जी टिकून राहावी, एवढ्याकरता बी ट्वेल्व हे अतिशय आवश्यक गोष्ट आहे. आता हे झालं त्याची फंक्शन्स आहे, म्हणजे त्याचं कार्य काय आहे ते. आता <clears throat> नुकताच एक स्टडी झालेला आहे, त्या स्टडीमध्ये असं सांगितलेलं आहे की बासष्ट टक्के गरोदर महिला ज्या आहेत भारतामध्ये, त्या बासष्ट टक्के महिलांना बी ट्वेल्वची कमतरता आहे. त्याचबरोबर लहान मुलांचं प्रमाण किती आहे तर सव्वीस ते शहाऐंशी टक्के लहान मुलांचं प्रमाण आहे. त्याच्यानंतर युवा वर्ग जो आहे त्या युवा वर्गामध्ये एकवीस ते एक्केचाळीस टक्के एवढे युवा आपले बी ट्वेल्वची कमतरता आहे असं दर्शवतात. आणि प्रौढ वर्ग जो आहे त्यामध्ये अकरा ते नव्वद टक्क्याप्रमाणे पर्यंत हे बी ट्वेल्वचं प्रमाण कमी सापडतं. ओव्हरऑल जर ॲव्हरेज आपण काढलं तर पन्नास टक्के लोकांमध्ये बी ट्वेल्व कमी आहे, म्हणजे पुरुष आणि महिला दोन्ही आले.
आता हे बी ट्वेल्व तुम्हाला काय करतं ते मगाशी मी तुम्हाला सगळं सांगितलं. आता कमी झालं तर तुम्हाला काय लक्षणं दिसतात? तर पहिलं लक्षण दिसतं म्हणजे तुमच्या संवेदना कमी होतात. तुम्हाला सेन्सेशन जे आहे ते सेन्सेशन कमी व्हायला लागतं, तुम्हाला थकवा वाटायला लागतो, अशक्तपणा यायला लागतो, त्याचबरोबर हातापायातनं मुंग्या यायला लागतात, टिंगलिंग नमनेस हा तुम्हाला जाणवायला लागतो, एक प्रकारचा बधीरपणा शरीरामध्ये जाणवायला लागतो. काय बऱ्याच वेळेला रुग्ण येतात की माझा पाय बधीर झालाय, हात बधीर वाटतोय, तर त्या केसमध्ये सुद्धा बी ट्वेल्व कमी असण्याची शक्यता दाट आहे. दिसण्यास त्रास होतो, तुमचं व्हिजन जे आहे हे व्हिजन प्रॉपर राहत नाही, तुम्हाला काही ना काहीतरी दिसण्यामध्ये अडचण यायला सुरुवात होते. तसंच तुम्हाला बधीरपणाही येऊ शकतो, ऐकू अचानक कमी यायला लागलं, हे सुद्धा बी ट्वेल्व कमी असल्याचं लक्षण आहे. त्यानंतर अति घाम यायला लागतो, प्रोफ्यूज स्वेटिंग व्हायला लागतं, भरपूर घाम यायला लागतो आणि घाम येऊन शरीराचं शक्तिपात होण्याचा संभव असतो, हे सुद्धा बी ट्वेल्व कमी असण्याचं लक्षण आपल्याला जाणवतं. चालताना तुम्हाला तोल गेल्यासारखं वाटतं, तुम्हाला चालताना एवढे पॉवर राहत नाही किंवा परफेक्टली तुम्ही कॉन्फिडेंटली चालत नाही, तर चालताना त्रास व्हायला लागतो, ते सुद्धा कारण बी ट्वेल्वचं कमी असण्याचं आपल्याला दिसतं. त्याचबरोबर पचनसंस्था तुमची बिघडते, म्हणजे तुम्हाला खाल्लेलं अन्न पचत नाही, अपचन होत असतं, कधी काही जणांना जुलाब होतात, अन्य कुठलेही कारण नाही आहे जुलाब होण्यासाठी, कारणच सापडत नाही पण जुलाब होत आहेत. अशा केसमध्ये सुद्धा तुम्हाला बी ट्वेल्व कमी आहे का हे तुम्हाला चेक करून घेणं अतिशय आवश्यक आहे. वरच्यावर तोंड येणे हे कॉमन फॅक्टर आहे. बऱ्याच वेळेला तोंड येतं, अनेक जणांना जिभेवर अल्सर्स वगैरे किंवा ओठाच्या खाली अल्सर्स वगैरे हे सुद्धा आपल्याला बघायला मिळतात. त्याचबरोबर तुम्हाला कन्फ्युजन होतं, विस्मरण होतं की जे काही तुम्ही बोलताय किंवा जे काही सांगितलेली एखादी गोष्ट आहे किंवा एखादी गोष्ट नुकतीच कुठेतरी ठेवलेली आहे आणि ती परत विसरला, तर ते विस्मरण सुद्धा तुम्हाला होण्याची शक्यता आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला शाकाहारी पद्धतीनं मात करायची, तर तुम्हाला काय काय खाण्यामध्ये ठेवता येईल. तर पहिले आपण फळं बघू. फळामध्ये पहिलं फळ आहे म्हणजे ॲपल, सफरचंद. सफरचंदामध्ये बी ट्वेल्वचा सोर्स हा अतिशय चांगला आहे. त्याचबरोबर ह्या फळांमध्ये तुम्हाला मायक्रोन्यूट्रिएंट्स मिळणार आहेत, त्यामध्ये पॉलिफिनॉल्स मिळणार आहेत, त्याचबरोबर अँटीऑक्सिडंट्स मिळणार आहेत, फायबर्स मिळणार आहेत. म्हणजे बी ट्वेल्व तर मिळणारच आहे, पण बाकीचे पदार्थ सुद्धा तुम्हाला ह्यामध्ये प्राप्त होणार आहेत. त्याच्यानंतर दुसरं एक फळ येतं म्हणजे ते बनाना, केळ. केळी तुम्ही खाल्ली तरी सुद्धा बी ट्वेल्वचा चांगला सोर्स आहे. त्याचबरोबर करवंद आहेत, ही विशेषतः उन्हाळ्यामध्ये सीझनल मिळतात. करवंद तुम्ही अतिशय चांगली आहेत, त्याच्यामध्ये बी ट्वेल्वचं प्रमाण अतिशय चांगलं आहे. करवंदाबरोबर जांभळामध्ये सुद्धा बी ट्वेल्व आहे, त्यामुळं जांभळं जरी तुम्ही खाल्ली तरी तुम्हाला बी ट्वेल्व चांगल्या पद्धतीने मिळू शकतं. त्यानंतर संत्री, संत्री तुम्ही खाऊ शकता. त्यानंतर तुम्ही <clears throat> भाज्यांमध्ये जर आला तर बीटरूट्स आहेत, गाजर आहे, हे सुद्धा पदार्थ बी ट्वेल्वसाठी अतिशय चांगला आहे. आणि एक फळ सांगितले ते म्हणजे काशीफळ किंवा आपण लाल भोपळा. काशीफळ सहसा उपलब्ध होत नाही, पण लाल भोपळा तुम्हाला निश्चित बाजारामध्ये मिळतो. लाल भोपळ्यामध्ये सुद्धा बी ट्वेल्वचं प्रमाण चांगल्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर भाजीमध्ये मशरूम आहे. मशरूम हे प्रोटीन्स पण भरपूर आहेत आणि त्यामध्ये बी ट्वेल्व सुद्धा भरपूर आहेत. त्यानंतर एक सामान्य पदार्थ लहान मुलं अगदी आवडीने खातात तो म्हणजे बटाटा. बटाट्यामध्ये सुद्धा बी ट्वेल्वचं प्रमाण चांगलं आहे. पण हा बटाट्यामध्ये चिप्स बनवलेला किंवा बटाट्यापासून चिवडा बनवलेला ह्याच्यामध्ये तुम्हाला बी ट्वेल्व कमी सापडणार. उकडलेला बटाटा हा तुम्ही जर घेतला आणि तो खाल्ला तर त्यामध्ये तुम्हाला बी ट्वेल्वचं प्रमाण चांगल्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर फर्मेंटेड फूड जे आहे म्हणजे इडली आहे, डोसा आहे, ढोकळा आहे, अशा पद्धतीचे जे फूड फर्मेंटेड आहे किंवा ब्राऊन ब्रेड सारखे पदार्थ आहेत ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला बी ट्वेल्व बघायला मिळतं. त्याच्यानंतर नॉन डेअरी मिल्क, विशेषतः मी काय सांगतोय, डेअरी मिल्क जे असतं त्याच्यामध्ये बी ट्वेल्व तुलनेनं कमी येतं, पण नॉन डेअरी मिल्क म्हणजे तुम्ही गवळ्याकडनं जर दूध आणलं तर ते दूध ह्याच्यामध्ये बी ट्वेल्वचं प्रमाण चांगल्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतं. त्याचबरोबर तुम्ही <clears throat> दही, लोणी, योगर्ट हे सुद्धा पदार्थामध्ये बी ट्वेल्व म्हणजे हे सगळे डेअरी प्रोडक्ट, चीज, चीजमध्ये सुद्धा बी ट्वेल्व चांगल्या पद्धतीने आपल्याला बघायला मिळतं. आणि विशेषतः गाईचं जर असेल तर जास्त चांगलं, म्हशीचं असलं तरी काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यामुळं त्या पद्धतीनं तुम्ही ते पण खाऊ शकता. त्याचबरोबर स्प्राउट्स, विविध पदार्थ, विविध प्रकारचे स्प्राउट, विशेषतः मूग, मुगाचे मोड, त्यानंतर सोयाबीनचे मोड, सोयाबीनचे मोड सुद्धा अतिशय चांगले आहेत. आणि मेथी ग्रास म्हणून येतं किंवा लुसन ग्रास त्याला म्हणतात, किंवा त्याला दुसरा एक पदार्थ आहे तो म्हणजे अल्फा अल्फा ग्रास असं सुद्धा त्याला संबोधलं जातं. ते सुद्धा आपल्याला तुम्ही जर मॉलमध्ये गेला तर मॉलमध्ये हे अल्फा अल्फाचं सीड मिळतं, अल्फा अल्फा सीड मिळतात आणि तुम्ही घरात त्याला मोड आणून ते जरी खाल्ले तरी सुद्धा अतिशय त्याचा सोर्स अतिशय हा बी ट्वेल्वसाठी म्हणून अतिशय चांगला आहे. त्याच्यानंतर तुम्ही <clears throat> soya chunks सुद्धा खाऊ शकता.
सोया चंक्स, सोयाबीन तर तुम्हाला मी सांगितलं, सोयाबीनचे स्प्राउट सुद्धा तुम्ही बनवू शकता. आणि कमी फिल्टर, कमी आर ओ सिस्टीम असलेलं किंवा टॅप वॉटर डायरेक्ट जर तुम्हाला स्वच्छ मिळत असेल किंवा नुसतं साधं फिल्टर करून जर तुम्ही टॅप वॉटर पिलं तर त्याच्यामध्ये सुद्धा बी ट्वेल्वचा जास्त चांगला सोर्स आपल्याला बघायला मिळतो. आता हे जे आपण पाणी पितो, बहुतांशी बहुता बरेच जणांच्या घरामध्ये आर ओ सिस्टीम लावलेली असते, यू व्ही सिस्टीम लावलेली असते की जेणेकरून पाणी शुद्ध मिळावं, हा त्यामागचा हेतू, हा योग्य आहे. पण त्याचबरोबर त्यातले मायक्रोन्यूट्रिएंट्स जातात आणि मायक्रोन्यूट्रिएंट्स गेल्यामुळं बी ट्वेल्व सुद्धा त्यातलं कमी होत असतं. त्यामुळं <clears throat> तो एक प्रॉब्लेम होण्याची शक्यता असते. त्यामुळे शक्यतो तुम्हाला जेवढं डायरेक्ट टॅप वॉटर जर तुम्हाला चांगलं मिळत असेल तर ते चांगलं घ्या, किंवा अदरवाईज ते नुसतं फिल्टर करून घ्या. त्याला R O U V system जर तुम्ही अगदी त्याच्यातले डिझॉल्व सॉल्ट जर कमी करायचा प्रयत्न केला तर बी ट्वेल्व सुद्धा कमी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे झाले मी शाकाहारी पदार्थ तुम्हाला सांगितले. शाकाहारी लोकांनी नाराज व्हायचं काही कारण नाहीये. शाकाहारी लोक सुद्धा बऱ्याच अंशी त्यांचं बी ट्वेल्वची कमतरता ह्या माध्यमातून भरून काढू शकतात. जर का हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही अनेकांना शेअर करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि जर आत्तापर्यंत शाकल्य कट्टा हा चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका.